गेल्या काही दिवसांपासून राज्यातील राज्यसभेच्या 2 जागांच्या निवडणुकीची चर्चा होती. आता या दोन्ही जागांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नितीन पाटील आणि भाजपाचे धैर्यशील पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडणुकीसाठी भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या व्यतिरिक्त अन्य 2 अपक्ष उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले होते, पण शेवटी नितीन पाटील आणि धैर्यशील पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. शेतकरी नेते रविकांत तुपकर पुन्हा एकदा शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आक्रमक झाले. तुपकर यांनी थेट मुख्यमंत्री यांना इशारा देत आता शेतकरी कर्जमाफी, पीक विमा, सोयाबीन, कापूस दरवाढ या मागण्या घेऊन हजारो शेतकऱ्यांसह रविकांत तुपकर हे मुंबईमध्ये मुख्यमंत्री यांच्या वर्षा निवासस्थानी शेतकरी आत्महत्या प्रात्यक्षिक आंदोलन करणार आहेत. मात्र पोलिसांनी त्यांना आंदोलन करू नये यासाठी नोटीस दिली आहे. नाशिकमध्ये मविआमध्ये आता विधानसभेच्या जागांवरून रस्सीखेच सुरू आहे. दरम्यान नाशिकमध्ये काँग्रेसच्या वतीनं मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या मेळाव्याला वरिष्ठ नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत. आदित्य ठाकरे 25 आणि 26 ऑगस्टला छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आदित्य यांचा हा दौरा महत्त्वाचा मानला जातोय. राज्यात बदलापूरमध्ये झालेल्या घटनेनंतर कायदा आणि सुव्यवस्थेवरून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सरकारला चांगलंच फटकारलंय. बदलापूर येथील प्रकरण गंभीर आहे. राजकीय कार्यकर्त्यांमुळे प्रकरण दाबण्याचं काम केलं जात आहे. कारवाई दडपण्याचं काम केलं म्हणून नाराजी आहे. कायदा सुव्यवस्था कोलमडली आहे असं म्हणत त्यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. बदलापूरमध्ये घडलेला प्रकार निंदनीय आहे. महायुती सरकारने म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कारवाईला सुरुवात केली. कुठल्याही परिस्थितीमध्ये बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपीला लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे. फाशीच्या शिवाय दुसरी कोणताही पर्याय असता कामा नये ही भूमिका मांडली आहे. मात्र तरीही महाविकास आघाडीमधील मालक आणि त्यांचे चेले अत्याचार प्रकरणाबाबत त्यांचे घाणेरडे राजकारण दाखवत आहे असा घणाघात नितेश राणे यांनी केला आहे.
बदलापूर बाल लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर आता या घटनेवरून चांगलंच राजकारण तापलंय. सत्ताधारी आणि विरोधकांकडून बदलापूरच्या घटनेचं राजकारण केलं जात असून महाविकास आघाडीकडून 24 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली. उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केलाय. बदलापूरच्या घटनेत राजकारण दिसत असेल तर मुख्यमंत्री सुद्धा विकृतच आहे, अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी बदलापूरच्या घटनेवर सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल केला होता. त्यावर आता भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना घडलेल्या बलात्काराच्या घटनेची माहितीच शेअर केली आहे. तसेच स्वतःच तो बाब्या आणि दुसऱ्याचं कार्ट अशी गत उद्धव ठाकरेंची असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. बदलापूरचे आंदोलन राजकीय हेतूने प्रेरित होते असे म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आंदोलनाबाबत विरोधकांवर संशय व्यक्त केला. तसेच 4 महिन्यांपूर्वी महाराष्ट्रात एका आरोपीने बलात्कार केला होता. आम्ही फास्ट ट्रॅक खटला चालवला, 2 महिन्यात आरोपीला फाशीची शिक्षा झाली असे वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणात केले होते. 2 महिन्यात आरोपीला फाशीची शिक्षा झाली असं वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणात केले होते. यावरून शिवसेना गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर हल्लाबोल केला आहे. मुख्यमंत्र्यांनी कोणत्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही घटना घडली, कोणत्या न्यायालयासमोर हा खटला झाला, कोणत्या न्यायालयाने संबंधित आरोपीला फासावर लटकवले, कोणत्या कारागृहात या आरोपीला मुख्यमंत्र्यांनी फाशी दिली यातला तपशील जाहीर करणे गरजेचं आहे असं राऊत म्हणाले. एखाद्या राज्यात जर कोणाला फाशीच्या शिक्षेची अंमलबजावणी करायची असेल तर त्यासाठी राजभवनात नोंद करावी लागते, राज्यपालांचा आदेश काढावा लागतो. महाराष्ट्राच्या राज्यपालांना आमचे आव्हान आहे की मुख्यमंत्र्यांनी केलेले वक्तव्य त्यांनी गांभीर्याने घ्यावे आणि परस्पर मुख्यमंत्र्यांनी कोणाला फाशी दिली आहे त्याची चौकशी करावी आणि तुमच्याकडे जर काही अशी नोंद असेल तर तुम्ही ते महाराष्ट्रासमोर आणावे. हे मुख्यमंत्री एक नंबरचे खोटारडे आहेत अशी टीका यावेळी राऊतांनी केली आहे. 2 महिन्यात कोणाला फाशी दिली मुख्यमंत्री शिंदेंनी स्पष्ट सांगावं, घटनाबाह्य मुख्यमंत्री खोटं बोलतायत, आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती हल्लाबोल केलाय.
16 तारखेच्या महाविकास आघाडीच्या मेळाव्यात उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करण्याची मागणी करत त्या चेहऱ्याला आपला पूर्णपणे पाठिंबा दर्शवला होता. परंतु यावर काँग्रेस आणि शरद पवार गटानं ठोस उत्तर दिलेलं नाही. त्यामुळे आता पुन्हा एकदा किमान 4 भिंतीच्या आत तरी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवण्याची भूमिका ठाकरे गटाकडून व्यक्त केली जाते. मोदी सरकार दलित आरक्षणात ढवळाढवळ करणार नाही. केंद्रीय मंत्रिमंडळाकडून स्पष्ट ठराव मांडण्यात आला आहे, मंजूर झाला आहे. पत्रकार परिषदेमध्ये अश्विनी वैष्णव यांनी या संदर्भात घोषणा केली आहे. 24 ऑगस्टच्या महाराष्ट्र बंदमध्ये सहभागी व्हा. बदलापूर घटनेच्या निषेधामागे ज्यांना राजकारण वाटतंय ते विकृत विचारांचे आहेत असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी सरकारवर टीका केली आहे. सीसीटीव्ही चित्रण कुणी गायब केले असा प्रश्न उपस्थित केला जातो, यावर कारवाई करा. बदलापूर पोलिसांकडे विजय वडेट्टीवार यांनी मागणी केली आहे. बदलापूर प्रकरणाच्या तपासासंदर्भात विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी बदलापूर पोलीस स्थानकाला भेट दिली आणि यावेळी मागणी केली आहे.